मित्रांनो, मुंबईतून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिवसेनेच्या राजकीय गोट्यातून सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी. मित्रांनो, ज्याची भीती शिंदेगटाला होती, गेली तब्बल 4 वर्षांपासून ज्याची भीती शिंदेगटाला होती तेच आता घडताना दिसत आहे. अखेर निवडणूक आयोगासह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश. सुप्रीम कोर्ट देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूनं. कुणाला झाली 6 वर्षे निवडणूक बंदीची घोषणा? मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी आजची ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोट्यातली महत्वाची बातमी. शिवसेना मिळणार का ठाकरेंच्या शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष आणि कुणाची हकालपट्टी, कोण झालं अपात्र आणि कुणावरती झाली कारवाई? सरन्यायाधीश अखेर उद्धव ठाकरेंच्या बाजूने. नेमकं काय घडतंय? मित्रांनो, गेली तब्बल 4 वर्षे उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेचा लढा तीव्र स्वरूपामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये लढत आहेत. याला संपूर्ण महाराष्ट्र साक्षी आहे. नव्हे तर संपूर्ण भारत देशाला देखील माहीत होते की शिवसेना ही ठाकरेंची आहे, शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे. परंतु याला मात्र निवडणूक आयोगाने एक किनार दिली होती आणि त्याच किनाऱ्याहून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सध्या शिवसेना हिसकावून घेऊन शिंदेगटाच्या हातामध्ये देण्याचं पाप सध्या निवडणूक आयोगाने केलं होतं आणि त्याविरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली होती. या ठिकाणी मात्र 3 पर्याय होते आणि 3 ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळालं. मित्रांनो, शिंदेंना ज्याची भीती होती तेच आता देशात घडताना दिसू लागलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या हातामध्ये शिवसेनेचं सर्वस्व चित्र लवकरच पाहायला मिळू शकतं असं शिवसेनेच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. यामुळे आज झालेल्या महत्त्वाच्या बातमीकडे सर्वांचं लक्ष वेधावं लागेल. मित्रांनो, आता उद्धव ठाकरेंना गेल्या 2 सरन्यायाधीश यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास नव्हता. ना निवडणूक आयोगावरती विश्वास, ना केंद्र सरकारवरती विश्वास होता. उद्धव ठाकरे आपली बाजू मांडण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये धर्मनिरपेक्ष आणि निपक्ष असणारे सरन्यायाधीश यांची वाट पाहत होते आणि अखेर आता सरन्यायाधीश बदलले आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आता खूप मोठी आनंदाची लॉटरी लागल्याचं चित्र निर्माण झालंय. एकनाथ शिंदेंनी शिवसेना घेतली, पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, यानंतर आमचं सगळंच आहे असं म्हणत ठाकरेंना त्यांनी डावलण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरेंकडील सगळ्या नेत्यांना प्रवेश देऊन त्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना ताब्यात घेतली, चिन्ह ताब्यात घेतलं. मात्र आता संपूर्णपणे चित्र वेगळं निर्माण होत आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीतला निर्णय आता अखेर पुढे येऊ लागला आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्ट आता या निर्णयाच्या प्रती आलं असून उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा निकाल आपणाला दिसू लागेल आणि याची सर्व पाळामुळं ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये सर्वांना माहीत असल्याचं एक निरीक्षण उद्धव ठाकरे देखील सुप्रीम कोर्टासमोर मांडतील. एकनाथ शिंदे यांचे वेगवेगळ्या व्हिडिओ, शिवसेनेच्या बाबतीमध्ये केलेले वक्तव्य या सगळ्यांचे पुरावे सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे सादर करतील आणि त्यावेळी मात्र उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना निर्माण झालेली पुन्हा एकदा आपल्या ताब्यात झालेली बघायला मिळेल, असं शिवसेनेच्या सूत्रांनी सांगितलेलं आपल्याला समजतंय. यामुळे शिंदे गटाला ज्याची भीती होती तेच आगामी काळात घडणार असल्याने राज्याच्या राजकारणामध्ये काय घडतंय हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी आपलं पाहून म्हणजे अर्ध यश आपल्या पदरात पाडून घेतल्याचं चित्र सध्या तरी मुंबईतून दिसू लागलं आहे. आज उद्धव ठाकरे मुंबईतून नव्या युतीची घोषणा करतीलच, मात्र तत्पूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी, शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आगामी काळामध्ये संपूर्ण उद्धव ठाकरेंच्या बाजूने सगळे निकाल लागू शकतात अशी सध्या शक्यता निर्माण झाली आहे. यासाठी शिवसैनिकांनी प्रार्थना करावी असं देखील सध्या बोललं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शिवसैनिक सांगतील की शिवसेना नेमकी कुणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? सरन्यायाधीश कुणाच्या बाजूने निकाल देतील, आपल्याला काय वाटतं याबद्दलही आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र आपणाला जरी वाटलं तर देखील संपूर्ण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यावरती निकाल देऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना देतील या तीळमात्र शंका नाही, असं सध्या शिवसैनिकांना वाटतंय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये येणार हे आता नक्की आहे का? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.